नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजची तारीख आहे ते 9 फेब्रुवारी 2023. काल 8 फेब्रुवारी 2023 या दिवशी भारत देशातील, पर्यायाने महाराष्ट्रातील, जगातील सुद्धा एक टॉपचं कॉलेज MBBSचे कॉलेज आहे की ज्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज म्हटलं जातं आणि ते तामिळनाडू राज्यामध्ये स्थित असणारं वेल्लोर या ठिकाणी असणारं CMC Vellore, म्हणजेच त्याला आपण ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर असे म्हणतो. हे तामिळनाडू राज्यामधील एक असं कॉलेज आहे की ज्या प्रक्रियेमध्ये आपल्याला ऑल इंडिया कोटा, त्याचबरोबर तामिळनाडू स्टेट कोट्यामधून याचं ॲडमिशन न होता त्याच्यासाठी सेपरेट प्रोसेस चालू असते आणि या सेपरेट प्रक्रियेच्या द्वारे या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन होत असतं. आणि या ॲडमिशनच्या प्रक्रियाचा संदर्भातलं नोटिफिकेशन जे आहे ते नोटिफिकेशन आपल्याला 8 फेब्रुवारी 2024 या दिवशीपासून आपल्याला नोटिफिकेशन सुरू झालेलं आहे. हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया 9 तारखेपासून किंवा 8 तारखेपासून सुरू झालेली आहे आणि लास्ट डेट जी आहे ती 21 मार्च 2024 पर्यंत लास्ट डेट आहे की या दिवसाच्या अगोदरपर्यंत तुम्ही संपूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधील फॉर्म फिलिंग, त्याचबरोबर डॉक्युमेंट अपलोडिंग वगैरे सर्व प्रक्रिया करायची. वास्तविक नीटचा परीक्षा झाल्यानंतर, रिझल्ट आल्यानंतर नीटचं जे काही स्कोअर कार्ड आहे ते सुद्धा तुम्हाला त्यावरती अपलोड करायचं आहे. एकूण CMC Vellore किंवा ख्रिश्चन मेडिकल कॉलेज जे वेल्लोर तामिळनाडूमधील हे जे राज्य आहे, राज्यामधील टॉपचं, त्याचबरोबर भारत देशातील आणि जगातील टॉपचं मेडिकल कॉलेज असणाऱ्या या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याची सर्व मेरिट, हाय मेरिट असणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा असते. आणि हे होणारी प्रोसेस ही 8 फेब्रुवारी 2024 पासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि त्याची वेबसाईटची लिंक आहे admissions.cmc.ac.in या लिंकवर जाऊन तुम्हाला ॲडमिशनचा फॉर्म भरायचा आहे. एकूण 100 सीट्स असणारं हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे आणि या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये एकूण दोन प्रकारचे कोटे असतात. त्या कोट्यामध्ये एक तर गव्हर्नमेंट कोटा आणि दुसरा जो आहे तो मॅनेजमेंट कोटा. प्रत्येकी 50% सीट्स म्हणजे प्रत्येकी 50 एवढे सीट्स अवेलेबल असतात. त्यामधील गव्हर्नमेंट कोट्यामध्ये 50 सीट्स आणि मॅनेजमेंट कोट्यामध्ये 50 सीट्स एवढे अवेलेबल असतात. मायनॉरिटीसाठी म्हणजे ते ख्रिश्चन मायनॉरिटीचं हे कॉलेज असल्यामुळे या ठिकाणी 38 किंवा 38 एवढे सीट्स ख्रिश्चन मायनॉरिटी कोट्यासाठी आहेत. आणि CMC Vellore जे कॉलेज आहे किंवा ते जे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटच्या स्टाफसाठी 10% एवढा कोटा तिकडे अवेलेबल आहे. 20% तामिळनाडू ख्रिश्चन मायनॉरिटी सीट्ससाठी 20 सीट्स अवेलेबल आहेत आणि 30% गव्हर्नमेंट कोट्यामध्ये 30 सीट्स हे ओनली तामिळनाडू स्टुडंटसाठी आहेत आणि ओपन फॉर ऑल यासाठी 2 सीट्स सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. वास्तविक याच्या संदर्भातलं डिस्ट्रीब्युशन जे आहे त्या संदर्भामध्ये मी आज तुम्हाला एकदम स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट, 2023च्या आधारावरती या ठिकाणी असणारा कट ऑफ आणि सीट्सचं डिस्ट्रीब्युशन आणि कॅटेगरी कशा स्वरूपामध्ये असते याच्या संदर्भात आज आपण अभ्यास करणार आहोत. पहिल्यांदा आपण फी स्ट्रक्चरवरती जाऊया. या कॉलेजचं फी स्ट्रक्चर हे पहिल्या वर्षी 3000 रुपये एवढी आपल्याला ट्युशन फी आहे आणि टोटल जो डिपॉझिट आणि ह्या सर्व गोष्टी आहे हे 56,330 एवढी फीज हे पहिल्या वर्षी भरावी लागेल आणि दुसऱ्या वर्षी जे वन टाइम भरण्याची फी 14,435 ही वजा केली तर दरवर्षी 25,200 एवढी फीज भरावी लागते. म्हणजे दरम्यान 1 ते 1.5 लाखामध्ये संपूर्ण MBBSचा कोर्स प्रायव्हेट कॉलेजमधल्या भारत देशातील पर्यायाने जगातील टॉपच्या CMC Christian Medical College Vellore या ठिकाणी आपल्याला मेडिकल MBBSचा कोर्स कंप्लीट करून एक्सलंट पेशंट फ्लो असणाऱ्या अशा कॉलेजमध्ये आपल्याला MBBS करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे ओपन फॉर ऑल आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे कोटे आहेत. एक तर गव्हर्नमेंट कोटा 50% सीट्स, ते फक्त तामिळनाडू राज्यातील विद्यार्थ्यांसाठी असतात. मॅनेजमेंट कोट्यामध्ये अदर सीट्स आहेत, अदर स्टेटसाठी कोटा असतो. गव्हर्नमेंट सीट्समध्ये एकूण दोन टॉपिक येतात. एक तर 2 सीट्स किंवा त्याला 7.5% एवढे सीट्स म्हणतो, हे जनरल स्कूल कोटा आपण म्हणतो आणि 92.5% सीट्स जनरल कोटा तामिळनाडू स्टुडंटसाठी आहे आणि हे जे आहे ते 92.7 म्हणजे 28 सीट्स एवढे अवेलेबल आहेत. राहिलेल्या गव्हर्नमेंट सीट्समधले 20 सीट्स हे तामिळनाडू ख्रिश्चन विद्यार्थ्यांसाठी आहे, म्हणजे गव्हर्नमेंट कोट्यामध्ये अदर स्टेटसाठी कसल्याही प्रकारची आपल्याला सीट अवेलेबल होत नाही. त्यानंतर दुसरा जो कोटा येतो म्हणजे 100 सीट्समधले गव्हर्नमेंट कोट्यामध्ये 50 सीट्स भरतात आणि मॅनेजमेंट कोट्यामध्ये मात्र 50 सीट्स भरले जातात. त्यामध्ये मायनॉरिटी कोटा, त्याचबरोबर CMC staff quota त्याच्यासाठी 10 सीट्स आणि ओपन फॉर ऑलसाठी 2 सीट्स सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. या सगळ्यासाठी जे आपल्याला जे भारत देशातील इतर राज्यातले विद्यार्थी, अदर स्टेट्समधील OCI candidates, NRI candidates, त्याबरोबर सर्व रिलिजन्सच्या विद्यार्थ्यांसाठी ओपन स्टेट्समधून सुद्धा या admissions.cmc.ac.in या वेबसाईटवरती जाऊन आपण फॉर्म भरण्याची प्रक्रिया 21 मार्च 2024 पर्यंत पूर्ण करायची आहे. हॉस्टेलसाठीची फीज किती आहे? या ठिकाणी 10,000 रुपये एवढी हॉस्टेल डिपॉझिट आहे आणि वुमनसाठी 6,000 रुपये प्रति महिना एवढी फीज भरून आपल्याला वर्षभर आपल्याला म्हणजे रेसिडेन्शियल त्याचबरोबर मेस ह्या दोन्ही हॉस्टेल आणि बोर्डिंग ह्या दोन्ही सुविधा आपल्याला फिमेल कॅन्डिडेटसाठी 6,000 प्रति मंथ आणि मेल कॅन्डिडेटसाठी 8,000 प्रति महिना अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर आपण खूप वेळा कट ऑफवरती सुद्धा चर्चा करत असतो की आपल्याला या सर्व गोष्टी चांगल्या असून सुद्धा याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये कोणत्या गोष्टी येतात, तर गव्हर्नमेंट कॅटेगरी गव्हर्नमेंट सीट्ससाठी जे 50 सीट्स आहेत त्याच्यामध्ये 7.5% गव्हर्नमेंट स्कूल कोटा येतो आणि राहिलेल्या 92.5 एवढ्या टक्क्यामध्ये OC, BC, BCM, MCB, SC, SCA आणि ST अशा प्रकारचे कॅटेगरी सीट्स असतात. आणि हे गव्हर्नमेंट सीट्समधले जे काही सीट्स अवेलेबल आहेत ते सर्व 2 सीट्स गेल्या वर्षी अवेलेबल होते आणि ते सीट्स मात्र फक्त BCM quality आणि MBC या फक्त 2 कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी अलॉट झालेले होते. 2024मध्ये त्याचे अलॉटमेंट वेगळ्या कॅटेगरीमध्ये कशी होऊ शकते ते आणखी डिक्लेअर नाही. 92.5% जे गव्हर्नमेंट कोट्यामधले सीट्स आहेत ते ऑल कॅटेगरीसाठी सीट्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये OC कॅटेगरीसाठी 9, BC कॅटेगरीसाठी 8, BCM कॅटेगरीसाठी 0, MBC कॅटेगरीसाठी 5, SC कॅटेगरीसाठी 5, SCA कॅटेगरीसाठी 0 आणि ST कॅटेगरीसाठी 1 असे एकूण 28 सीट्स, जे 50 सीट्समधले 2 सीट्स गव्हर्नमेंटसाठी आणि हे इतर कॅटेगरीसाठी जनरल कोट्यामधील ऑल कॅटेगरीसाठी 28 सीट्स आणि तामिळनाडू स्टुडंटसाठी ख्रिश्चन, तमिळनाडू ख्रिश्चन स्टुडंटसाठी 20 सीट्स अवेलेबल आहेत. एकूण 50 सीट्स हे गव्हर्नमेंट सीट्स झाले आणि मॅनेजमेंट सीट्समध्ये आपल्याला एकूण 50 सीट्स भेटतात. ह्या 100मधले मायनॉरिटी सीट्स 38 आहेत, ते फक्त ख्रिश्चन विद्यार्थ्यांसाठी आहे आणि CMC स्टाफसाठी या ठिकाणी आपल्याला 10 सीट्स अवेलेबल आहेत. त्यानंतर ओपन फॉर ऑलसाठी 2 सीट्स अवेलेबल आहेत. दुसरे एकूण सगळे 100 सीट्स अशा प्रकारचे CMC medical college available आहे. दुसऱ्या राऊंड नंतर कसल्याही प्रकारचं या ठिकाणी सीट्स अवेलेबल राहत नाही. आता फक्त CMC वेल्लोरचा नाममात्र 5500 रुपये फीस भरून आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरता येऊ शकतो. परंतु ही प्रक्रिया नीटच्या परीक्षेनंतर, नीटचं स्कोर कार्ड आपल्याला आल्यानंतर या सर्व प्रक्रिये थ्रू आपल्याला ॲडमिशन प्रोसेस होत असते. गेल्या वर्षीचा कट ऑफवरती आपण जर अभ्यास करायला गेलं तर BCM या कॅटेगरीसाठी तामिळनाडू राज्यातल्या विद्यार्थ्यांना 434 एवढे मार्क्सचा कट ऑफ होता आणि MBC या कॅटेगरीसाठी 415 एवढा कट ऑफ होता आणि सेकंड राऊंड नंतर मात्र या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट्स अवेलेबल राहिलेलं नव्हतं. नंतर OC कॅन्डिडेटसाठी 675, BC कॅन्डिडेटसाठी 655, MBCसाठी 682, SC कॅटेगरीसाठी 584, ST कॅटेगरीसाठी 367 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. ओपन कॅटेगरीसाठी गेल्या वर्षी 665 एवढा मार्क्सला कट ऑफ जरी राहिलेला असला तरी सुद्धा यावर्षी कमी होऊ शकतो किंवा जास्त सुद्धा होऊ शकतो. 20 सीट्स जे असतात हे तामिळनाडू ख्रिश्चनसाठी जे आहे ते 601 मार्कला फक्त तामिळनाडू ख्रिश्चन सीटसाठी जो कट ऑफ आहे तो 601 मार्काचा कट ऑफ राहिलेला आहे. मायनॉरिटी कोट्याचा कट ऑफ मात्र या ठिकाणी ख्रिश्चन मायनॉरिटी कोट्याचा कट ऑफ मात्र या ठिकाणी 421 एवढा आला आहे. CMC स्टाफ कोटा म्हणजे जे काही 10 सीट्स आहेत त्या ठिकाणी मात्र 523 एवढ्या मार्क्सला या ठिकाणी शेवटचं सीट मिळालेलं आहे. हे नोटिफिकेशन CMC वेल्लोरचं 8 फेब्रुवारी 2023ला आपल्यासमोर आलेलं आहे आणि याची जी वेबसाईट आहे ती पुन्हा एकदा सांगतो, admissions.cmc.ac.in या लिंकवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. अप्लिकेशन फॉर्म स्टार्ट झालेली तारीख 8 फेब्रुवारी 2024 आहे. Last date of submission of documents ही जी तारीख आहे ती 25 मार्च 2024 आहे. Last date of online application with payment जे आहे ते 21 मार्च 2023, म्हणजे 21 मार्च 2023 पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या सर्व गोष्टीच्या संदर्भामध्ये सर्व काही गोष्टी असतील त्या पुढच्या पुढे अनाऊन्स केल्या जातील. त्याचबरोबर नीट स्कोअरचा रिझल्ट आल्यानंतर नीटचं स्कोअर कार्ड सुद्धा आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागत असतो. एकंदरीत या संदर्भामधली सर्व इन्फॉर्मेशन या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना CMC Vellore या मेडिकल कॉलेजमध्ये अप्लाय करायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सशी संपर्क करून तुमचा फॉर्म भरून देण्याची प्रोसेस आपल्या पेड ग्रुपमध्ये आल्यानंतर होऊ शकते. विद्यार्थ्यांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना नीटच्या परीक्षेच्या नंतर काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होत असते आणि या प्रोसेसच्या नंतरच सर्व काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते असा जनरली तुमचा सर्वांचा अभ्यास असतो. परंतु केरळ एक असं राज्य आहे की जे 3 वेळा ओपन होतं, एकतर परीक्षेच्या अगोदर, रिझल्टच्या अगोदर आणि रिझल्टच्या नंतर, तर ते सुद्धा ओपन होऊ शकतं. झाल्यानंतर मी तुम्हाला ते सांगेल. CMC Vellore मात्र नंतर प्रोसेस सुरू होत नाही, पण नीटच्या परीक्षेच्या अगोदर सुरू होते, ते आज सुरू झालेले. अशा सर्व विद्यार्थ्यांना CMC वेल्लोरमध्ये ऍडमिशन घ्यायचं असणाऱ्या भारत देशातील, महाराष्ट्रातील आणि ख्रिश्चन मायनॉरिटीच्या स्पेशली विद्यार्थ्यांसाठी हा एक सुवर्ण संधी उपलब्ध आहे असं मला या निमित्तानं वाटतंय. आणि CMC वेल्लोरचं नाम हे जगामधला टॉपच्या कॉलेजमध्ये येत आहे. त्याचं मेरिट थोडंसं हाय असतं, परंतु आपण सर्वांनी फॉर्म भरून ठेवायला काही हरकत नाही. आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक ओपन स्टेट्स असेल, ऑल इंडिया कोट्यामधील असेल किंवा स्टेट कोट्यामधील MBBS पासून फिजिओथेरपीपर्यंत प्रत्येक राऊंडचे रूल्स, त्याचबरोबर जे काही कॉलेजचं फी स्ट्रक्चर आणि त्याचा जो कट ऑफ आहे, हा सर्व कट ऑफचा लेखाजोखा आपल्याला प्रत्येक टप्प्यावरती व्हिडिओच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून, लिखित स्वरूपाच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या फोन कॉल्सच्या माध्यमातून आपण देण्याच्या पेड सर्व्हिसेस सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंबहुना आपल्या थंबनेलवरती दिलेल्या फोनवरती तुम्ही फोन करून संपर्क करा. निश्चित तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा जो व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.